दक्षिण पश्चिम रेल्वेकडून सुरू करण्यात आलेल्या कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसच्या एक्सप्रेसचे ट्रायल रन यशस्वीपणे पार पडले. शनिवारी सकाळी कोल्हापूरहून वंदे भारत एक्सप्रेस सोडण्यात आली. ही वंदे भारत एक्सप्रेस अकरा वाजता मिरज जंक्शनमध्ये दाखल झाली. त्यानंतर या एक्सप्रेसची ट्रायल रन घेण्यात आली, ती यशस्वी पार पडली. दक्षिण पश्चिम रेल्वेच्या हुबळी विभागाकडून वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्यात आली आहे. ही वंदे भारत एक्सप्रेस आठवड्यातून तीन दिवस हुबळी मिरज पुणे आणि उर्वरित तीन दिवस कोल्हापूर मिरज पुणे अशी धावणार आहे. हुबळी विभागाच्या विभागीय रेल प्रबंधकांच्या नेतृत्वाखाली हुबळी ते मिरज ट्रायल रन यशस्वी झाली होती. तर शनिवारी मध्य रेल्वेच्या पुणे विभागाच्या विभागीय रेल्वे व्यवस्थापिका इंदू दुबे, अतिरिक्त रेल्वे व्यवस्थापक ब्रिजेश कुमार सिंह यांच्या उपस्थितीमध्ये कोल्हापूर ते पुणेपर्यंत पार पडला. तो यशस्वी देखील झाला. या ट्रायल रन दरम्यान मध्य रेल्वेच्या पुणे विभागाच्या विभागीय व्यवस्थापिका इंदू दुबे यांनी कोल्हापूर, मिरज, सांगली आणि किर्लोस्करवाडी स्थानकावर विविध प्रवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या. तसेच वंदे भारत एक्सप्रेसने जास्तीत जास्त प्रवाशांनी प्रवास करावा असे आवाहनही देखील त्यांनी यावेळी केले. वंदे भारत एक्सप्रेसची हुबळी ते मिरज आणि कोल्हापूर ते पुणे पर्यंतची ट्रायल रन आता पार पडली आहे. सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या वंदे भारत एक्सप्रेसला ऑनलाईन पद्धतीने हिरवा झेंडा दाखवून ही वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्यात येणार आहे. वंदे भारत एक्सप्रेस सुपरफास्ट असली तरीही या एक्सप्रेसला सांगली आणि किर्लोस्करवाडी या छोट्या स्थानकावर देखील थांबा देण्यात आला आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातून मिरज जंक्शनसह छोट्या स्थानकावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना देखील याचा लाभ होणार आहे.
अच्छी एक सुविधा मिल रही है यहाँ मिरज, सांगली इस क्षेत्र के यात्रियों के लिए. आशा है कि गाड़ी को अच्छी तरह से लोग इस्तेमाल करेंगे और इसकी पेट्रोनेज अच्छी होगी, ताकि और जो डिमांड है कि और गाड़ियां बढ़ाई जाएं और वंदे भारत चले, तो जितनी अच्छी इसमें टिकट बिक्री होगी उसी उतने ही अच्छे तरीके से आगे की जो डिमांड है वो मजबूत होगी और गाड़ियां मिलेंगी, सुविधाएं बढ़ेंगी. तो पहले तो मैं सभी क्षेत्रवासियों को बहुत ज़्यादा उनको शुभकामना देना चाहती हूँ और एक अच्छा उनके लिए एक ये अच्छी सुविधा मिल रही है, तो सब लोग इसको अच्छे तरह से इस्तेमाल करें, ये हमारी शुभकामना है.